मी नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव Tejas Kamble. The Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा ही संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापित केली. ही संस्था स्थापन करण्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उदात्त हेतू होता. भारतामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार होण्यासाठी त्यांनी 10 ध्येय उद्देश आखून दिले आणि हे 10 ध्येय उद्देशांवरती आजपर्यंत जर शिस्तबद्ध जर काम झालं असतं तर आज बौद्ध धम्माची जी काय प्रगती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचली असते. भैयासाहेब आंबेडकर यांच्या निधनाच्या नंतर ज्या संस्थेमध्ये अनेक वाद उत्पन्न झाले आणि ते वाद आजपर्यंत क्षमलेले नाही आहेत. मग आज घडीला या संस्थेचे जवळजवळ 6 गटामध्ये काम चालू आहे. माननीय भीमरावसाहेब आंबेडकर, माननीय राजरत्नसाहेब आंबेडकर, माननीय चंद्रबोधी पाटील साहेब, माननीय हरीश रावलिया साहेब, माननीय सुभाष जवंजाळे साहेब, माननीय VS मोकळे साहेब हे प्रमुख अशी नावं आहेत की ज्यांच्या अंडरमध्ये आज गटांचं काम चालतं. ॲक्च्युली वास्तविक समाजाला एकच भारतीय बौद्ध महासभा the Buddhist Society of India मिळावी यासाठी कोणताही गटतटचं काम न करता एक संस्था कायदेशीर समाजाला मिळावी यासाठी आम्ही सर्व गटांमधून निवडक असे कार्यकर्ते एकत्र आलो आणि आम्ही विचार विनिमय करून पुढे चाललो आहे की समाजाला कोणताही गट नको, कुठल्याही एक कायदेशीर संस्था समाजाला हवी आहे आणि यासाठी बौद्ध महासभा कृती समिती, बुद्धिस्ट सोसायटी ॲक्शन कमिटी या नावाने आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि या माध्यमातून बेकायदेशीररित्या कोणत्याही गटाने काम न करता एकाच कायदेशीर संस्थेसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत हे आम्ही समाजाला आवाहन करत आहोत. आणि जे कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करतायत पण त्यांना वरिष्ठ पातळीवरती जो काही गोंधळ चालू आहे त्याची कल्पना नाही आहे, हे विशेष करून आवाहन त्या कार्यकर्त्यांसाठी आहे. जी लोकं समाजामध्ये प्रामाणिकपणे काम करतायत पण कुठल्या तरी गटाशी संबंधित आहेत त्यांना एक प्रामाणिकपणे आवाहन असं करूशी वाटतं की त्यांना ते त्यांच्या वरिष्ठांनी एक साधा प्रश्न करावा की आपल्या वरिष्ठाचं नाव हे संस्थेच्या शेड्यूल 1 कॉपीवरती आहे की नाही याची माहिती घ्यावी आणि मग आपला जो काही गट आहे तो कायदेशीर आहे की नाही याची चाचपणी करावी आणि मग समाजामध्ये बुद्ध धम्माचा आणि बाबासाहेबांचा संदेश पसरावा. कारण की आपणच नैतिक मूल्य जर पाळत नसू तर मग आपण इतरांना नैतिक मूल्य कोणत्या आधारावरती शिकवणार आणि संस्कार विभागाची कामं कोणत्या आधारावरती तुम्ही इतरांना सांगणार. मग हे सर्व जर थांबवायचं असेल तर एक कायदेशीर संस्था समाजाला मिळवण्यासाठी बौद्ध महासभा कृती समितीच्या माध्यमातून आम्ही काम चालू केलेलं आहे आणि ज्या काही कन्सर्न ऑथॉरिटीज आहेत, म्हणजे चॅरिटी कमिशनर असेल, इन्कम टॅक्स ऑफिस असेल, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग असेल, सर्वांपर्यंत आम्ही दाद मागण्याचं काम करणार आहे. आणि बाबासाहेबांनी जी नीतिमूल्य आम्हाला दिलेली आहेत, जो कायद्याचा मार्ग आम्हाला शिकवलेला आहे, त्यानुसार प्रत्येक संस्था ही बेकायदेशीर गटांना थांबवण्याचं काम करेल असा आम्हाला विश्वास आहे. आणि जे कोणी गटाशी संबंधित कार्यकर्ते काम करतायत त्यांना देखील आमचं आव्हान आहे की तुम्ही तुमच्या वरिष्ठांना भेटून प्रश्न विचारून ह्या गोष्टी तपासाव्यात की आपण जे काम करतोय ते कायदेशीर आहे की नाही, या श्रेणीमध्ये कायदेशीर श्रेणीमध्ये बसतं की नाही बसत, आणि जर काय बेकायदेशीर श्रेणीमध्ये जर तुमचं काम बसत असेल तर ते तुम्ही काम करणं उचित आहे की नाही हे देखील तुमचं तुम्हीच तपासावं आणि आपल्या वरिष्ठांना प्रश्न विचारण्यास सुरुवात करावं. बेकायदेशीररित्या सर्व गट तर जे काम करतायत त्यांच्यावरती जे कोणी शासकीय यंत्रणा आहेत त्यांच्यामार्फत आपण नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये आज घडीला मला लोकांना सांगावंसं वाटेल की आज घडीला प्रत्येक गटाचं एक स्वतंत्र असं बँक अकाउंट आहेत किंवा त्यांच्या अंडरमध्ये ज्या काही शाखा कार्यरत आहेत त्यांची वेगवेगळी बँक खाती आहेत आणि प्रत्येक गट म्हणजे त्या बँक खात्यांमधून प्रचंड अशी आर्थिक उलाढाल होते. संस्थेच्या नावाने 3 ते 4 वेगवेगळे पॅन कार्ड आहेत, संस्था एकच पण पॅन कार्ड नंबर इश्यू झालेले ते वेगवेगळे आहेत. मग अशा पद्धतीने का नाही आर्थिक उलाढाल होते आणि याच्यावरती निर्बंध आणणं हे तुमचं आमचं मिळून काम आहे. आणि हे काम करण्यासाठी आपल्याला चॅरिटी कमिशनर असेल, मान्य धर्मादाय आयुक्त मुंबई असेल, यांच्याकडे दाद मागणं अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर जी दुसरी नियंत्रण म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिस जे आहे ते तुमचं पॅन कार्ड इश्यू करण्यावरती कंट्रोल करतं. मग तुम्हाला 3-3 4-4 पॅन कार्ड एका संस्थेच्या नावाने कसे इश्यू झाले याची देखील चौकशी करण्याची मागणी आम्ही करणार आहोत कृती समितीच्या माध्यमातून. शिवाय जे काही आर्थिक म्हणजे जे दान गोळा केलं जातं सर्व गटांच्या माध्यमातून ते करण्याचे यांना अधिकारच नाही आहेत, कारण की प्रत्येक गट स्वतंत्ररित्या आर्थिक देवाणघेवाण करू शकत नाही आणि अशा आमचा ठाम विश्वास आहे. आणि याला चॅरिटी कमिशनर देखील कशी मान्यता देऊ शकते? प्रत्येक गट वेगवेगळा जर ऑडिट रिपोर्ट सादर केला तर चॅरिटी कमिशनर कोणत्या गटाचा ऑडिट रिपोर्ट स्वीकारणार आहे? हे चॅरिटी कमिशनरने तरी एखाद्या वेळेस जाहीर करावं, म्हणजे समाजाला तरी हे आर्थिक पाशातून मुक्तता होईल. बौद्ध महासभा कृती समिती आज जे काम करत आहे त्या कामाला विविध राज्यांमधून अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. मध्य प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटका अशा प्रत्येक राज्यामधून संस्थेची जे कोणी कार्यकर्ते जुळलेले आहेत त्यांची सर्वांची इच्छा आहे की गट तट मुक्त अशाच संस्थेचं काम झालं पाहिजे आणि ते सर्व कार्यकर्त्यांचा आम्हाला उघडपणे जाहीर पाठिंबा आहे. ते लोक आम्हाला पाठिंबा देऊन आमच्यासोबत येण्यासाठी सर्व पद्धतीने मदत करत आहेत आणि महाराष्ट्रामधून पण सर्व जिल्ह्यांमधून अनेक कार्यकर्ते जे आज गटांचं काम करतायत ते त्या गटाच्या कामांना अतिशय कंटाळलेले आहेत. त्यांना देखील एकच कायदेशीर संस्था हवी आहे. कमी जास्त प्रमाणात सर्वांनाच एक भारतीय बौद्ध महासभा the Buddhist Society of India हवी आहे. पण अनेक सामाजिक बंधनं असतील किंवा स्वतःची प्रतिष्ठा असेल किंवा याच्यामधून आर्थिक स्रोत जो मिळणार आहे त्याच्यामुळे काही लोक उघडपणे आमच्यासोबत येत नाही आहेत, याची आम्हाला कल्पना आहे. पण <clears throat> आम्हाला खात्री आहे की आज ना उद्या ते आमच्यासोबत येऊन संस्था म्हणजे the Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा ही गटतटमुक्त करण्यासाठी आमच्यासोबत निश्चितपणे येतील याची खात्री आहे. आणि येणारी जी आपली भविष्यातील पिढी आहे, बौद्धांची एक स्वतंत्र व्यवस्था सर्व क्षेत्रामध्ये उभी राहू शकते इतकी ताकद त्या 10 ध्येय उद्देशांमध्ये आहे. पण ती 10 उद्देश ध्येय उद्देश पूर्ण करण्याकडे कोणत्याच गटाचा आज कल नाही आहे. आणि जे सर्वसामान्य बौद्ध व्यक्तींचे जे काही आर्थिक सामाजिक सर्व प्रश्न आहेत ते ॲक्च्युली आपल्याला 10 उद्देशांच्या पूर्तीनंतर सोडवता येऊ शकतं. पण आज गट तटामध्ये जर विखुरल्यामुळे आपल्याला कोणताच प्रश्न बौद्धांचा धड मांडता येत नाही आहे. ज्यावेळेस धम्मकेंद्र बिंदू होऊन काम सर्वांचं चालेल त्यावेळेस आपल्याला राजकीय यश आपोआपच मिळेल, त्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज लागणारच नाही आहे. पण मग परत फिरून जर कुठे मूळ येत असेल तर मग हे गटतटामध्ये जर जे काम विखुरलेलं आहे त्यामुळे आपल्याला सक्षम असा पर्यायच मिळत नाही आहे. आणि आज जे गटातटामध्ये काम करतायत ना ते लोक एकत्र येण्यासाठी अनेक पर्याय म्हणजे अनेक प्रयत्न झाले, पण यांना एकत्र यायचं नाही हे निश्चित झालेलं आहे. आणि स्वतंत्र प्रत्येकाचा सुभा चालवणं आणि त्याच्यामधून प्रत्येकाचा स्वार्थ साधणं हेच फक्त आता आतापर्यंत दिसून येत आहे. जर गटमुक्त अभियान त्याच्या उद्देशासाठी पूर्ण झालं आणि ज्यावेळेस चॅरिटी कमिशनरकडून असा स्पष्ट निर्देश येईल की जोपर्यंत निर्देश येत नाही तोपर्यंत सर्व बेकायदेशीरपणेच काम करत आहेत, त्यावेळेस तर यांना काम थांबवावंच लागेल. आणि नंतर जोपर्यंत चॅरिटीकडून मान्यता मिळत नाही तोपर्यंत कोणीही अधिकृत नाही असा शिक्का मारला जाईल. आणि ज्यावेळेस माननीय धर्मादाय आयुक्त ट्रस्टींची नेमणूक करतील त्यावेळेस बौद्ध महासभा कृती समिती विलीन करून आम्ही ज्यांना लिगली मान्यता मिळेल त्यांच्यासोबत जाऊ आणि त्यावेळेस ध्येय उद्देश पूर्ती करण्यासाठी विखुरलेली जी काही ताकद आहे ती एकवटेल आणि बौद्धांचे सर्व जे सामाजिक आर्थिक प्रश्न आहेत त्यांना सोडवण्यासाठी सक्षम पर्याय उभा राहील बौद्ध समाजापुढे. बौद्ध महासभा कृती समितीतर्फे मी बौद्ध समाजातील प्रत्येक घटकाला, प्रत्येक व्यक्तीला आवाहन करतो की तुम्ही आमच्यासोबत, आमचा विचार जर तुम्हाला योग्य वाटत असेल, जर तुम्हाला पण कुठलाच गटाशिवाय गट नको असेल दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा, तर तुम्हाला आज न उद्या आमच्या विचारासोबत यावं लागेल आणि आम्ही ज्या उद्देशासाठी काम करतोय त्यात सामील व्हावं लागेल. आणि ह्या गोष्टीसाठी जर सर्वांनी एकत्र येऊन जर काम केलं तर आपल्याला गटतट्टापासून मुक्त असणारी एक कायदेशीर संस्था लवकर मिळू शकते. तर जे कोणी आज बुद्धिजीवी वर्ग आहे, विचारवंत आहेत, लेखक आहेत, पत्रकार आहेत, त्या सर्व मान्यवरांना माझं आज आवाहन आहे की तुम्ही या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा आणि बौद्ध महासभा कृती समिती जी the Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा गटमुक्ती अभियान म्हणून हातात विडा उचललेला आहे, त्या उद्देशासाठी काम करत आहे. तुम्ही आमच्यासोबत येऊन काम करा, आमच्या विचारांवरती येऊन काम करा आणि समाजाला एक कायदेशीर धम्मसंस्था मिळावी यासाठी प्रयत्न करा. The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व गटातील पदाधिकारी, वरिष्ठ आणि बौद्ध समाजाला मी एक नम्र आवाहन करतो की तुम्ही हे जे ऐतिहासिक कार्य घेतलेलं आहे हातामध्ये संस्थेला गटातटापासून मुक्त करण्याचं, त्याच्यामध्ये तुम्ही सामील व्हा आणि आपल्या सर्वांच्या सहभागाने ही संस्था लवकरात लवकर आपण गटमुक्त करू असे मी खात्री बाळगतो आणि तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही या ऐतिहासिक कार्यामध्ये स्वतःहून आमच्याबरोबर सामील व्हाल. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.